नमस्कार. गुजरातमधील सोहिल अश्विन शहा या व्यक्तीने समाजमाध्यमांवरून महाराष्ट्र, मुंबई आणि मराठी माणसांविषयी अवमानकारक वक्तव्य केल्याची घटना उघडकीस आली आहे. शहाने केलेल्या विधानांमुळे मराठी जनतेमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. या प्रकरणी ठाण्याचे वागळे इस्टेट पोलीस ठाण्यात त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान सोहिल शहाने सोशल मीडियावर मराठी लोकांबद्दल अपमानास्पद भाष्य करत महाराष्ट्राला गुजराती लोकांनी उभारलं, मराठी लोक फक्त मजूर आहेत, असे वक्तव्य केले आहे. त्याच्या विधानांमध्ये मराठी भाषिकांचा आणि संस्कृतीचा घोर अवमान करण्यात आला आहे. ठाण्यातील वागळे इस्टेट परिसरातील ज्ञानेश्वर नगरचे रहिवासी अशोक जाधव यांनी या प्रकरणी पोलिसांकडे तक्रार केली आहे. शहाच्या विधानांवर कारवाईची मागणी करत त्यांनी वागळे इस्टेट पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी तक्रार नोंदवून शहाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. या घटनेच्या आधी मुंबईतील गिरगाव परिसरातही मराठी भाषिकांवर अन्याय झाल्याची घटना घडली होती. एका व्यापाऱ्याने मुंबईत आता मराठी नव्हे मारवाडी बोलायचं अशी टिप्पणी करत स्थानिक मराठी लोकांना अपमानित केले होते. या घटना भाजपच्या सत्ताकाळात मराठी भाषिकांवर दबाव वाढल्याचे चित्र निर्माण करत आहे. एवढंच नाही तर सोहिल शहाच्या विधानामुळे मराठी समाजात तीव्र संताप व्यक्त केला जात असून या प्रकारावर कठोर कारवाईची मागणी होत आहे. महाराष्ट्रातील स्थानिकांच्या योगदानाचा अपमान करणाऱ्या अशा वक्तव्यांवर मराठी माणसांनी समाजमाध्यमांवर तीव्र निषेध नोंदवला आहे. वागळे इस्टेट पोलिसांनी या प्रकरणी तपास सुरू केला असून शहाविरोधात कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. स्थानिक प्रशासन आणि नेतेमंडळींकडूनही याबाबत निषेध व्यक्त केला जात आहे.